Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार नगरपरिषदेवर ठाकरेसेनेचा भगवा फडकणार, आमदार सिद्धार्थ खरात. लोणार नगरपरिषदेवर ठाकरेसेनेचा भगवा फडकणार असे आवाहन मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहराच्या मतदारांना करून सत्ता ठाकरे सेनेचीच येणार असा विश्वास व्यक्त केलाय. लोणार नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत लढावे व नगराध्यक्षाची जागा ठाकरे सेनेत सोडण्यात यावी याकरिता काँग्रेससोबत सर्वतोपरी चर्चा करण्यात आली, परंतु यातून काही फलित न निघाल्याने शेवटी लोणारमध्ये ठाकरे सेना स्वबळावर लढून शिवसेना उबाठाची नगराध्यक्ष पदाची उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बच्छिरे यांचा उमेदवारी अर्ज व 10 प्रभागात 20 नगरसेवकांचे नामांकन भरून एबी फॉर्म सोबत लावण्यात आले. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की लोणार शहराच्या पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करून दररोज नळाला पाणी देऊ. सांडपाण्याची समस्या, स्वच्छतेची समस्या, विजेची समस्या सोडविण्यासाठी व नगर परिषदेच्या शाळेचे आधुनिकीकरण करून चांगले शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना मिळवून द्यायचे आहे. यासाठी लागणारा वाटेल तेवढा निधी मी शासनाकडून आणून देईल, परंतु त्याकरिता येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत उच्च शिक्षित व लोणारच्या सर्व समस्यांची जाण असलेल्या आंदोलक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या सुविद्य पत्नी व ठाकरे सेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बच्छिरे व 20चे 20 नगरसेवक पदाचे उमेदवार यांना बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहराच्या सुजाण मतदारांना केले आहे. याप्रसंगी ठाकरे सेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, तालुका प्रमुख राजूभाऊ बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंबोरे यांच्यासह सर्व उमेदवार व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर, लोणार.
काँग्रेस पक्षासमवेत आघाडी करण्याचा शेवटपर्यंत मी स्वतः प्रयत्न केलेला आहे. जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना अर्जवे केली, काल संध्याकाळी सुद्धा विनंती केली सन्मानपूर्वक, आमच्या मेहकर आणि लोणारमध्ये जर महाविकास आघाडी झाली तर आपण सोबत राहू, परंतु काँग्रेस पक्षाने आमची भूमिका जी आहे ती स्वीकारली नाही आणि त्यांनी आम्हाला, मला स्वतःला, आमदारांना सुद्धा प्रतिसाद दिला नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सज्ज झालेला आहे. रंजना गोपाळ बच्छिरे या आमच्या नगराध्यक्ष लोणार या पदासाठी उमेदवार आहेत. त्यांचा अर्ज आता आम्ही भरलेला आहे आणि आजपासून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष नगर परिषद लोणारसाठी सज्ज झालेला आहे. आमचे 20च्या 20ही उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत. 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. आता ही जी फौज आहे ती रणांगणात उतरलेली आहे. या मेहकर शहराचं जे काही नवीन इतिहास घडवण्यासाठी मेहकर आम्ही स्वतंत्र लढतोय. लोणार शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या लोणार शहरावर झालेला अन्याय आतापर्यंत तो नष्ट करण्यासाठी आणि या लोणार शहरावरती ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत जे काही मागासलेपणाचे शिक्के मारले आणि त्याच्यामधून परावृत्त केलं नाही, बरेचसे प्रश्न आहेत, आता मी या ठिकाणी बोलणार नाही. या सगळ्या प्रश्नाला घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय. पाणी प्रश्न, नाले सफाई, स्वच्छता, लोणार पर्यटन, सरोवर, आपली पाण्याची धार, हे सगळे विषय सोडवण्यासाठी आमदार सिद्धार्थ खरात, डॉक्टर गोपाळ बचिरे, रंजना गोपाळराव बचिरे आणि आमचे गजानन जाधव शहराध्यक्ष, आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि नगरसेवक लोणारकरांच्या कडे विनंती करण्यासाठी येत आहोत. आपण आम्हाला पूर्णपणानं आशीर्वाद द्या आणि लोणार शहराचं विकास करण्यासाठी, भविष्य घडवण्यासाठी आम्ही तुम्हाला कटिबद्ध आहोत. तो कशाही पद्धतीमध्ये, कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार, हा जो काही प्रचंड असा जो काही आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. आपण आम्हाला सहकार्य करा आणि लोणार नगर परिषदेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा फडकवा, एवढी मी विनंती या निमित्तानं करतो. जय महाराष्ट्र. चला, झालं, आता मी निघतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.